जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कन्या विद्या मंदिर वडणगे शाळेमध्ये जिल्हा परिषद कोल्हापूर मार्फत पासष्ट अँड्रॉइड टीव्ही देण्यात आलं. त्याचं उद्घाटन वडणगे गावच्या लोकनियुक्त सरपंच मान्य सौ संगीता पाटील, शाळेचे मुख्याध्यापक श्री दीपक चोपडे सर व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मान्य श्री अरविंद कचरे सो तसेच केंद्र प्रमुख श्री पाटील सौ यांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थितांचं स्वागत सौ पोदार मॅडम यांनी केलं. जिल्हा परिषदेतर्फे मान्य ऋतुजा हंडे मॅडम यांनी तो टी व्ही कसा हाताळायचा याचा प्रात्यक्षिक, त्याचा अध्यापनात प्रभावी वापर कसा करावा तसेच त्यामध्ये कोणकोणत्या ॲप आहेत याबद्दल सर्व शिक्षकांना सविस्तर माहिती दिली व प्रात्यक्षिक करून घेतलं. त्या टी व्हीमध्येच कंपनीतर्फे विद्यापीठ आणि नवीन शैक्षणिक ॲप्स अगोदरच डाउनलोड केलेले आहेत. पहिली ते दहावीपर्यंतची सर्व पुस्तकं पी डी एफ स्वरूपात उपलब्ध आहेत. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने परिपूर्ण व शिक्षक व विद्यार्थ्यांना हाताळण्यास सुलभ असं हे ए आय तंत्रज्ञानयुक्त टी व्ही पॅनल प्रभावी अध्ययन अध्यापन होण्यास मदत होईल यात शंका नाही. सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून इयत्ता पहिलीसाठी सी बी एस ई धर्तीवर अभ्यासक्रम सुरू होतोय. त्यामध्ये मुलींना ए आय तंत्रज्ञानाचा वापर प्रभावी ठरेल. सौ गायकवाड मॅडम यांनी प्रात्यक्षिकांचा प्रत्यक्ष अनुभव घेतला व सर्व उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम प्रसंगी बोलताना सरपंच मान्य सौ संगीता पाटील मॅडम यांनी शाळेचं कामकाज उत्कृष्टरित्या चालू असल्याबाबत समाधान व्यक्त केलं. श्री एकसिंगे सर, श्री तोडकर सर, सौ काटकर मॅडम, श्री जाधव मॅडम व पालक विद्यार्थी उपस्थित होते. या कामी शाळेत सर्वपक्षीय कृती समिती वडणगे यांचे मोलाचं सहकार्य मिळालं. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.